उपवास हा साधारण आठवड्यातून 1 ते 2 दिवस असला तर भगर आणि साबुदाण्यावर कसंबसं भागलं जातं. पण नवरात्री आणि श्रावणाच्या उपवासाचं काय, ते तर एकसारखे बरेच दिवस चालू राहतात. मग तेच ते उपवासाचे पदार्थ खाऊन आपल्याला कंटाळा येतो. तर काहीतरी वेगळं असायला हवं ज्याने पोटही भरेल आणि उपवासाचा उपवास देखील होईल. तर आज आपण उपवासाचा अगदी कुरकुरीत चविष्ट असा medu vada कसा बनवायचा ते पाहूया. हा उपवासाचा medu vada चवीला अगदी भन्नाट लागतो, कुरकुरीत होतो. सोबतच जर तुम्ही माझ्या टिप्स फॉलो करताल तर हा medu vada बिलकुलही तेलकट होणार नाही. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. उपवासाचा medu vada बनवण्याकरिता इथे मी 2 वाटी वरई घेतलेली आहे. याला काही भागामध्ये भगर देखील म्हटलं जातं तर काही भागामध्ये उपवासाचे तांदूळ देखील म्हटलं जातं. ही वरई आपल्याला स्वच्छ निवडून मग 2 ते 3 वेळा पाण्याने धुवून घ्यायची आहे. वरई छान चोळून धुवायची म्हणजे ती छान स्वच्छ होते. तुम्ही बघू शकता मस्त अशी ही वरई मी धुवून घेत आहे. आता इकडे आपल्याला वरईचा भात बनवायचा आहे. त्याकरिता एका कढईमध्ये 2 वाटी वरईकरिता मी 5 वाटी पाणी घेतलं आहे. या पाण्यामध्ये आपल्याला चवीनुसार सेंधव मीठ घालायचं आहे. ही वरई आपल्याला छान मऊ अशी शिजवून घ्यायची आहे. याकरिता मी पाणी थोडं जास्त घातलं आहे. आता यामध्ये आपण धुवून घेतलेली वरई घालूया. पाण्याला एक छान अशी उकळी काढून घेऊ आणि मध्यम आचेवर मऊसूत असा वरईचा भात आपण शिजवून घ्यायचा आहे. वरई शिजायला जास्त वेळ लागत नाही, काही वेळामध्येच इथे आपली छान अशी मऊसूत वरई शिजवून तयार होते. आता झाकण लावून 5 मिनिटे याची वाफ काढून घेऊया. नंतर वरई पूर्णपणे आपल्याला थंड करून घ्यायची आहे. तोपर्यंत आपण मेदूवड्यासाठीची चटणी बनवून घेऊ. चटणी बनवण्याकरिता एका पॅनमध्ये आपल्याला अर्धी वाटी शेंगदाणे छान असे खरपूस भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे छान भाजून थंड करून आपल्याला एका मिक्सरच्या जारमध्ये काढायचे आहेत. त्यामध्ये आपण थोडंसं चवीप्रमाणे सेंधव मीठ घालूया, 2 चमचे दही घालू आणि गरजेनुसार प्यायचं पाणी घालायचं. इथे मी हिरवी मिरचीचा ठेचा बनवलेल्या मिक्सरच्या भांड्यामध्येच चटणी बनवत आहे. याकरिता चटणीसाठी लागणारी हिरवी मिरची बऱ्याच प्रमाणात यामध्ये आहे. तुम्ही हिरवी मिरची तुमच्या चवीप्रमाणे यामध्ये घालू शकता. आता ही चटणी बारीक वाटून आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायची आहे. गरजेनुसार प्यायचं पाणी घालायचं आहे आणि या चटणीसाठी मी एक तडका तयार करून घेणार आहे. त्याकरिता पॅनमध्ये एक अर्धा चमचा तेल गरम करून घ्यायचं. त्यामध्ये अर्धा चमचा जिरे घालायचे. जर तुम्ही उपवासाला जिरे खात नसाल तर जिरे घातले नाही तरी चालेल. तुम्ही चटणी अशीच देखील एन्जॉय करू शकता. हा तडका मी चटणीवरती घातलेला आहे आणि छान असा मिक्स करून घेऊया.
आता इकडे हे आपली वरई छान अशी थंड झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. आता तयार वरईमधील 4 वाटी वरई आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. 4 वाटी वरईकरिता 2 मध्यम आकाराचे उकडलेले मॅश केलेले बटाटे आपल्याला यामध्ये घालायचे आहेत. यात अर्धा चमचा जिरे, चवीप्रमाणे सेंधव मीठ, हिरवी मिरची आणि आल्याचा ठेचा देखील मी यामध्ये घालणार आहे. तुम्हाला हिरवी मिरची घालायची नसेल तर तुम्ही उपवासाची लाल मिरची देखील घालू शकता. सर्व जिन्नस आपण हाताने छान मळून मळून छान असे एकजीव करून घेऊया. आपल्याला हे बॅटर छान मऊसूत असं मळून घ्यायचं आहे. काही वेळामध्येच इथे हे असं मस्त असं मऊसूत बॅटर मी बनवून घेतलेलं आहे. आता हात छान स्वच्छ धुवून घ्यायचा आणि हाताला थोडंसं पाणी लावायचं. पाणी लावून तयार मिश्रणातील थोडंसं मिश्रण आपण हातावर घेऊया आणि हातावरती छान असा त्याला गोल आकार देऊन घेऊ. पाणी लावल्याने हे मिश्रण हाताला चिटकत नाही. आता मिश्रणाला आपण मेदूवड्याचा आकार देऊन घेऊया. इथे तुम्ही बघू शकता, इथे आपले अतिशय सुंदर सुरेख असे मेदूवडे बनून तयार होतात. आता याच पद्धतीने आपण सर्व मेदूवडे तयार करून घेऊया. इथे आपले मेदूवडे बनून तयार आहेत. चला तर मग फ्राय करून घेऊया. मेदूवडे तळण्यासाठी आपल्याला तेल चांगलंच गरम हवं आहे. गरम तेलामध्ये हे मेदूवडे आपण सोडून घेऊ आणि मोठ्या आचेवरतीच हे मेदूवडे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. जर आपण हे मेदूवडे मंद आचेवर तळले तर ते तेलकट होतात. त्याकरिता मोठ्या आचेवरच हे मेदूवडे आपल्याला छान असे खरपूस होईपर्यंत तळून घ्यायचे. एक 4 ते 5 मिनिटांमध्ये इथे तुम्ही बघू शकता किती सुंदर गोल्डन ब्राऊन असे मेदूवडे तळून तयार आहेत. आता याला काढून घेऊ आणि याच पद्धतीने सर्व मेदूवडे बनवून तयार करून घेऊया. हे मेदूवडे तुम्ही चटणीबरोबर किंवा दह्याबरोबर सर्व करू शकता. आवाजावरून अंदाजा लावू शकता की हे मेदूवडे किती क्रिस्पी आणि कुरकुरीत झालेले आहेत. तर वरईचे हे कुरकुरीत मेदूवडे तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा आणि कसे झाले कमेंट बॉक्सद्वारे आम्हाला कळवा. आजची ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत.